बा देवा महाराजा आपल्या सिरीजचं नाव आहे आणि आपण दरवर्षी ना कोकणात काही ना काहीतरी, मी स्वतः कोकणातला माणूस आहे, कोकणातला मुलगा आहे, आणि तुमचा कसा नातू आला इकडे आता, तसं मला लहानपणी माझे वडील आणायचे कोकणामध्ये, आणि त्यांनी मला जे कोकण दाखवलं ते मी माझ्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. हा. बरोबर बरोबर. बरोबर आहे.
आणि मग कोकणातल्या लोककला झाल्या, कला झाल्या, bhajan कला झाली, आणि bhajan कला म्हटल्यानंतर गुंडू सावंत हे नाव जर आम्ही वगळलं तर आमका घरात घेऊचे नाही. <laughs>
Ganpati bappa morya, ganpati bappa morya, सुख करता तू दुःख हरता तू, सुख करता तू दुःख हरता तू, विघ्न विनाशक तू, ganpati bappa morya, ganpati bappa morya, ganpati bappa morya.
वा, ही आपली विहीर.
हो हो, ही पूर्वंपार विहीर होती. आता दगडाची विहीर आहे ही.
हो.
आता आपल्याकडे चिऱ्याच्या विहिरी बांधतात, पण ही दगडाची विहीर.
वा.
आणि आता रहाटाने पाणी कोण काढतच नाही ना. आता हा मशीन, आता पंपावर डायरेक्ट घरात जातं ना.
मशीन, पंप डायरेक्ट. वा वा. काय नाही, आता गणपती, आता गणपतीमध्ये येईल गावी, माझी मालवणी सांभाळून घ्या, मी प्रयत्न करतोय.
हा ठीक आहे, ठीक आहे.
तो कोकणी माणूस आणि बाप्पा, गणपती बाप्पा, काय काय नातं आहे, म्हणजे काय नातं आहे सगळ्यांना माहिती आहे, पण तुमच्या काय भावना आहेत, काय आहे?
गणपती बाप्पा 14 विद्या 64 कलांचा अधिपती आहे, बरोबर. आणि लहानपणापासून आम्ही एक आत्ता तरी कुठले तरी वेगवेगळे सण व्हायला लागले कोकणाच्या ठिकाणी, पण पूर्वी जर तुम्ही 30-40 वर्षापूर्वीचा काळ आठवा, चाकरमानी केव्हा यायचे? फक्त गणपतीच्या वेळेस वर्षातून एकदा यायचे किंवा मे महिन्यात वगैरे, बरोबर.
हो, सुट्ट्यांमध्ये.
त्यामुळे हा एकच सण अगदी घराघरात साजरा होणारा सण हा एकच गणपती बाप्पा. कारण मुंबईसारख्या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव असतात, इकडे गावात तसं नसतं. अजूनही मोठमोठ्या ठिकाणी कुटुंब एकत्र आहेत गणपतीच्या बाबतीत. घरं जरी वेगळी झाली तरी कुटुंब एक आहे आणि गणपतीच्या निमित्ताने ते लोक सगळे एकत्र येतात ना.
एकत्र येतात.
त्यामुळे गणपती बाप्पाचं नातं खूप, म्हणजे आमच्या आजी किंवा आमच्या आजोबा गाऱ्हाणं घातलं की बाबा गणपती बाप्पा पावतो, असा हा प्रत्येकाचा विषय आहे ना, हा विश्वासाचा भाग आहे.
हो, विश्वासाचा भाग आहे. हो.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थी हा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
घर आणि घराच्या बाजूला हा बाजूने हा ओढा चाललाय.
हा, संध्याकाळचे खेकडे हवे झाले, मासे हवे झाले, अर्ध्या तासात सगळं रेडी. घरी सांगायचं की चटणी बनवून ठेव आणि खेकडी घेऊन यायची, आणि ते पण नॅचरल एकदम.
<laughs> वा वा.
म्हणजे ही मजा तुम्हाला शक्य मुंबईला कुठेच भेटणार नाही ना.
तुम्हाला मुंबई पुण्यामध्ये पैसे देऊन नाही मिळणार.
हा, आणि हे पालन केलेलं नाही कुठलं ना, निसर्गाच्या ह्याच्यातून निर्माण.
हा हा
मासे सगळे नदीचे मासे आता इथे येतात, मग खेकडे नदीचे येतात.
हा. वा.
हा, हे पालन केलेलं कुठेच नाही ना.
हो.
आणि गावच्या ठिकाणी यायचं जायचं, आता हे शेजारी आहेत, जायला मार्ग हाच आमचा.
हा ना.
हा, ओढ्याला पाणी येतं भरपूर, पण खूप असं मोठं पाणी येत नाही, कारण इथे जवळ हे आहे ना, तुमचा डोंगर आहे, त्यामुळे उगमस्थान इथून आहे.
वा. अच्छा. हा, बरोबर.
आणि हा मग गड नदीला, पिठढवळ नदीला, नदीला म्हणजे तुम्ही जो हुमरमळ्यात आला तिथे भेटतो, तिथे भेटतो.
पीठढवळ नदी, हा बरोबर, हुमरमळ्यात डिगसला पुढे ती येतीस का पीठढवळ?
नाही, हा डिगसला, डिगसच्या अलीकडे आपण हवेने तुम्ही आता आलात ना, हा हा, हुमरमळ्यात ना ती पीठढवळ.
हो हो, हुमरमळ्यात ना. वा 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 वा.
आणि हे कुठे सुख भेटणारच नाही ना.
नाही.
जरा पाणी ही आता मुलं पाणी जरा आलं की आंघोळ करतात ना नॅचरल पाण्यामध्ये, एकदम निसर्गाच्या सानिध्यात, हीच मजा असते खूप.
वा वा. अ,
हे तुम्हाला स्विमिंग टँक मध्ये भेटत नाही.
तुम्हाला गंमत माहिती आहे का? आता हे सगळं तुमच्या घराला लागून सगळं आहे.
हो.
आपल्याकडे ऑर्गॅनिकच्या किंवा काय म्हणतात त्याला, ह्याचे पैसे मोजतात.
पैसे मोजतात द्यायला, खरंय, बनवायला.
जे कोकणाबाहेरची माणसं जी आहेत ना, त्याच्या टूर्स त्यांच्यासाठी प्लॅन करतात आणि मग ते तुम्हाला आम्ही हे दाखवतो ते दाखवतो, ह्या घराकडे आहे सगळा.
निसर्ग सौंदर्याने नटलेलं konkan. आता तुम्ही बघितलं ना, एका बाजूक व्हाळा, एका बाजूक विहीर आहे, सगळे गायी चरतात, ढोरा चरतात आणि त्याच्यामध्ये घर आपणाक. आणि ह्याच्यापेक्षा आनंद, निसर्गापेक्षा आनंद कोण देऊ शकत नाही, लक्षात घ्या. आणि तोच खरो माणसाचा आनंद. आणि भाद्रपद शुद्ध चतुर्दशी म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या घरी गणपती विराजमान झालेला असतो. जो किती गरीब असू दे तो माणूस, त्याची 5, 7, 11, 15 दिवस त्याची सेवा करणार आणि गणपती आनंदाने पोचवणार. आपण चाकरमानी म्हटलं नाही आता त्यांका, मुंबईकर सगळे येतात प्रत्येकाच्या घरात, पण रात्रभर उसळ, फरसा म्हणजे फरसाण, शेव बिव हे सगळे खडखडे लाडू, शेंगदाण्याचे लाडू.
आ
आणि कुड्याच्या पानातली आता कोण ध्यानात नाही उसळ विसळ. पूर्वी तयाक होता. उसळ म्हटल्यानंतर कुड्याच्या पानात तो खोलो करून खाऊची मजा वेगळी होती. रात्रीचे तवशी बिवशी चोरूक जाऊ आम्ही. भजना संपली काय आमचा उद्योगच तो, काय कोणाच्या येईल तवशी आहेत ते रात्रभर जाऊन चोरून आणायची आणि एका ठिकाणी बसान आपली खायची, मजा करायची. आणि त्यामुळे म्हाताऱ्यापासून तर तरुणापर्यंत सगळे भजन म्हटल्यानंतर उठान उभे राहतात.
पहिल्यांदा भजनाचं हे कुठे बियाणं रुजलं?
नाही नाही, माझे वडीलच भजनी बुवा होते.
अच्छा
वाडीचं भजन, माझ्या वाडीच्या भजनाचे बुवा ते.
अच्छा
मग मी पहिल्या डगात आपला वाजवायचो.
अच्छा.
हा,
आणि तुमचं वय काय असेल तेव्हा?
अगदी 6-7 वर्षाचा असलं म्हणजे मला लहानपणी मी वाजवायला कोण नसायचे म्हणून माझे बाबा म्हणजे वाडीतले लोक मला खांद्यावरून घेऊन जायचे. एक बाजूबाजूच्या गावात भजन असलं ना की डगात आपला वाजवायचो.
<laughs> हा, हा,
मग मग त्यामुळे भजनाची आवड. मग खालून पप्पा सांगायचे, तू बोल खालनं भजन आणि वाजव, मी पेटी वाजवतो.
हा.
कैलास राणा
वा वा.
शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो माझ कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शिक्षण हे संपल्यानंतर म्हणजे लहानपणी जिल्हा परिषदेची शाळा विषय संपल्यानंतर मी मुंबईत गेलोय. माझ्या ज्या काकी आहेत त्या कुर्ल्याला बैल बाजारामध्ये राहतात.
बैल बाजार कुर्ला.
हां, मग तिथे त्यांचं जाईलबाई म्हणून त्या बुवा होतं, त्यांचं भजन मंडळ होतं.
अच्छा.
हां, लेडीजचं, महिला, मग त्याच्यात मी डगा तबला वाजवायचो.
महिलांचा होतास तो लहानपणापासून.
हां, डगा तबला वाजवायचो.
<laughs>
मग मला 10 रुपये द्यायचे, ते माझ्यासाठी खूप त्यावेळेस फार महत्त्वाचं होतं. मी कराची हायस्कूलला शिकलो. डग्या तबला वाजवाय आणि त्यावेळेस डग्या तबल्यावर भजनाने माका वाजव ये म्हणून माका घेऊन जायत. दुसऱ्या गावात भजन असला तर माका वाडीतले ते आप्पा म्हणून होते, ते खांद्यावर घेऊन माका पावसात भजनात घेऊन जायत. मुंबईत गेले ते पण भजनच माझ्या घरात होता, कारण माझी जी काकी होती त्यांचं भजन मंडळ होता, महिला भजन मंडळ, हनुमान प्रासादिक भजन मंडळ कुर्ला बैल बाजारमध्ये. त्या भजन मंडळ मी त्याच्यात डग्या तबला वाजाय. ता चालू असताना परत मी डग्या तबल्याचे तिकडे क्लास केले. 4 परीक्षा मी डग्या तबल्याच्या म्हणजे तबल्याच्या प्रवेश परीक्षेपर्यंत मी पास झाले. त्याच्यानंतर आवळेगावचे सावंत यांनी माका दहीसरला बोलवल्याने परशुराम बुवा ती रेसलिंग घेत, आणि परशुराम बुवा म्हटल्यानंतर तुमका माहिती असत. मग रेसलिंग घेत पहिली डबलबारी मी बघू गेले चंद्रकांत कदम बुवा आणि परशुराम बुवांची शिवाजी मंदिरला, तिथे माझी ओळख करून दिली.
वा वा वा.
आणि त्याच्यानंतर मी त्यांचे डबलबारी वाजव डग्या तबल्यावर वाजवक जाय, खूप डबलबारी वाजवले. आणि माका अभिमान वाटता की माका त्यावेळेस पखवाज जास्त वाजवूक येई नाही. मग परशुराम बुवा सिगरेट फॅक्टरी अंधेरी चकाल्याला रवत होते, ती माका बोलयत रविवारची, कारण ते एअर इंडियामध्ये रविवारची सुट्टी. माका त्यांनी शिकवल्यानी की बाबा सवारी वगैरे भजनातले प्रकार किती मात्राचे पखवाजो शिकवल्यानी. त्याच्यानंतर मी बाबल मिस्त्री पांगरडचे त्यांच्याकडे शिकाक गेले. आणि परशुराम बुवांबरोबर डगा तबला वाजवत असताना सुद्धा माका परशुराम बुवा वरून एखादी ओळ म्हटल्यानी तर ती माका मागून म्हणाक सांगत. म्हणजे एखादं बघा, नारी धरिती गर्भउरी 9 मास, नारी धरिती गर्भउरी नवमास, पोरी होशील तू नव फळानी प्रसूत. ही अशी एक एक वाक्य माका मागून विजय म्हण जी मग बुवानी म्हटल्यानी की मी पाठ ती वाक्य म्हण, त्यामुळे माका खूप आवड निर्माण झाली. पण परशुराम बुवांची आणि विलास बुवांचे बारी असले की माका परशुराम बुवांचा पण खूप आवड आणि त्याच्यापेक्षा माका विलास बुवांचा पण आवड. म्हणून मग विलास बुवांची गाणी परशुराम बुवांच्या गाण्यापेक्षा त्या मानाने थोडीशी बुवासाठी खूप चांगली असतात. म्हणजे त्या कठीण, खूप कठीण नसतात. परशुराम बुवांचा रागधारी बाज हा भयानक, बरोबर ना. आणि विलास बुवा तर तुम्हाला माहिती आहे, लंडनपर्यंत जे गेले अजित गडगडे, म्हणजे त्यांना सुद्धा त्यांनी संगीतबद्ध केलेली, त्यांनी गायली गाणी त्यांनी गावलेली आहेत. त्यामुळे माका त्यांची पण भजन. आणि मी मग इकडे वेगवेगळे ह्या असत परंपरा, चंद्रकांत कदम बुवांची लाईन वेगळी, परशुराम बुवांची वेगळी, विलास बुवांची वेगळी, चिंतामणी बुवांची वेगळी, काशीराम हे सगळे लाईनी आहेत. मग त्या त्या लाईनमधली गाणी घेताना मग विलास बुवांची वाजवू लागले मी. आणि मग त्यावेळेस पेटीवर जेव्हा शेवटी परमेश्वराची कृपा होती की थोडंफार स्वरज्ञान म्हणजे वडिलांच्या बरोबर दुनियेत सगळ्या बुवांबरोबर राहून येऊक लागला आणि त्यामुळे साधारण जमाक लागला. माझे मग गुरु म्हणून ज्यांना मी मानलं ते अशोक सावंत, माझे चुलत भाऊ, पुढच्या वाडीत घर हा, तुळशीदास सावंत यांचं मार्गदर्शन लाभला आणि मी भजना करूक लागले. भजना करूक लागल्यानंतर 4-5 वर्षानंतर मी पहिली डबलबारी कुडाळ भैरव मंदिरात केलंय.
अच्छा, वर्ष काय होता?
1999. 1999 मध्ये पहिली डबलबारी. मग त्यावेळेस खूप घाबरलेलो आहे मी. एवढी तेव्हा सोशल मीडिया वगैरे विषय नाही होतो. ट्रकानी 2 ट्रक भरून माणसं माझ्या गावातली गेलेली बघू डबलबारी. आणि त्या झाराप ते बुवा होते झाराप तिकडचे भिबवण्यातले, त्यांच्याबरोबर पण म्हणतो इतक्या सगळा मंदिर भरलेला आणि भीती वाटायला लागली. पण देवाची कृपा, सातेरीची कृपा, हनुमंताची कृपा, आशीर्वाद त्यांचा आणि भजन सक्सेस झाला पहिला. आणि तिथपासून मग कंटिन्यू चालू झाले.
वा वा.
त्याच्या अगोदर परशुराम बुवांची जवळजवळ मी 100 बारी साथ केलं असेल त्यांका. आणि इकडे गेल्यानंतर गावात गेल्यानंतर पण मोठ्या मोठ्या बुवांना डबलबारीला म्हणजे साथ केले. नानारचे उदय गोखले बुवा हल्ली एक्सपायर झाले ते, उदय गोखले बुवा, विजय परब बुवा यांका पण मी साथ केले. केळुसकर बुवा मालवणचे, त्यांका पण मी साथ केलेली आहे. त्याच्यानंतर कॉलेज सोमया कॉलेज, विद्याविहार, सोमया कॉलेजला ग्रॅज्युएशन केलं.
सोमया घाटकोपरचं आपलं विद्याविहारचा अच्छा.
मग ॲट the same time मी 10वीत वगैरे असताना आवळेगावचे ते बुवा चंद्रहास सावंत आणि वर्ध्याचे लोक हे तिकडे रावळपाड्याला दहिसरला राहायचे.
अच्छा.
तर ते परशुराम बुवा पांचाळ, म्हणजे परशुराम बुवा पांचाळ, चंद्रकांत कदम असतील, विलासबुवा पाटील असतील, चिंतामणी पांचाळ असतील.
परशुराम बुवा पांचाळ ऐकलंय. हो, हो. हां. हां.
मग परशुराम बुवांना साथ द्यायची ते मंडळी म्हणून.
अच्छा.
मग मला बोलले तू ये डगा तबल्यावर साथ करायला.
हं.
मी एक दिवस गेलो, मग परशुराम बुवांना ते आवडलं, तर ते म्हणाले की माझ्यावर तू डगा तबल्याला यायचं.
हां. हां.
मग जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा मग मी कॉलेज करून मग रात्रीचा ट्रेनने गेलो तिकडे की कार्यक्रम करून परत रेल्वे स्टेशनला येऊन थांबायचं, परत पहाटेच्या ट्रेनने येऊन परत कॉलेजला.
हां.
असं तेव्हापासून मी जेव्हा ग्रॅज्युएशन करून 1-2 वर्ष मुंबईला नोकरी करून मी गावी आलो, गावी मला जायचं आहे.
हं.
मग त्यावेळेस मी तिकडे थोडंफार मला भजन जमत होतं. पेठी वगैरे मी खूप कोणाकडे शिकलो नाही, रागदारी वगैरे, पण माझं मला ते लहानपणापासून परशुराम बुवांबरोबर किंवा सगळं संगीतामध्ये राहून चढ उतार हे मला नेमके लक्षात आले आणि त्यामुळे मला पेटीचं जरा चांगलं यायला लागलं, भजन करायला लागलो.
हां. हो, बरोबर. हं.
आणि 1998मध्ये पहिली डबलबारी मी कुडाळला भैरव मंदिरमध्ये केली.
अच्छा.
हां.
डबलबारी आणि तसं काय फरक आहे म्हणजे माका जस्ट म्हणजे
डबलबारी पूर्वी चालायची पारंपरिक, पहाटे 4-5 वाजेपर्यंत चालू असायची. आता पारंपरिक काल आहे तस्मै नमा, वेळेनुसार आता बदल झालेलो. आता 20-20 समोरासमोर बुवा बसायचा, या बाजूला एक, या बाजूला एक, एक दोन गाणी झाली की ह्या बुवाने थांबायचं, परत त्याची फेरी पूर्ण करायची, तो परत ह्यो बुवा बोललो त्याच्यावर थोडंफार तो मिश्किलपणे बोलणार, त्याच्या प्रश्नाची उत्तरं देऊन परत दुसरा भजन, असं चालत जाता गजर गवळण अभंगापर्यंत, अभंग गवळण कवालीपर्यंत भजन चालता.
हं.
पण वेळेअभावी लोक काय करतात, गजरा अभंगापर्यंत ऐकले काय लोक वाटेक लागतात. अर्थात वेळ पण तेवढं नाही, सकाळी कामावर जायचं असतं, अशा पद्धतीत बारी चालतात. पारंपरिक बाऱ्या वाईट नाही आहेत, भारूड वगैरे आत्ता कोण म्हणत नाही, वाईट नाही आहे, परंतु पारंपरिक भजनाक वेळ देणे इतकं लोक पण मायबाप प्रेक्षकांना वेळ पण नाही. आणि समोर जर मायबाप प्रेक्षक नसतील तर बुवा नुसते भारुडा गाऊन काय करतील हे सुद्धा विषय आहे.
हं, हं, हं.
अपवादात्मक कार्यक्रम होतात. आमका जसे लोक कार्यक्रम सांगतात 20 तर 20 आणि पारंपरिक तर त्या पद्धतीने आम्ही करतो. आणि पहिली 20-20 मी आणि ते मुंडग्याचे आबा पुजारी बुवा, देवदत्त पुजारी यांनी पहिली 20-20 बारी लिंगडाळमध्ये आम्ही सुरू केली.
डबल बारीतला कुठला असा एखादा किस्सा, एखादी कुठली आठवण आहे का की ती मी विसरू शकत नाही अशी कुठली? असंख्य असतील म्हणा तरी. <chuckles>
मी असंख्य असतील तरी विसरू शकत नाही, म्हणजे तो विषय घ्यायचा आहे की बघा तुम्ही, पण तुम्हाला विषय सांगतो.
हां.
परशुराम बुवांची डबलबारी होती भायखळ्याला दगडी चाळीत.
अच्छा.
आणि मी कुर्ल्याक रवय आणि मंडळी सगळी रवा कुठे दहीसर त्या लाईनीत.
आणि माका सांगले तू डायरेक्ट ये म्हणून. आणि मी थंय गेलोय त्या दगडी चाळीच्या गेटवर. गेटवर गेले तर माका, मी मुंबईत हो तेव्हा नवीन होतंय, म्हणजे जरी मुंबईत जुनं असलंय शाळेच्या सीझनपर्यंत, तरी त्या साईडीक माझा कधी फिरणं नाही. ट्रेनने गेले, उतरलं आणि चलत चलत दगडी चाळ, ते बोललेले दगडी चाळ विचार कोणीही सांगणार. दगडी चाळीत गेलं, दगडी चाळीत गेले तर तिथे सामसूम दिसला सगळा. सामसूम दिसला तर मी आपलं विचारलं दगडी चाळ कुठे? तितक्यात तो छोटो गेट उघडल्यानी, गेट उघडलं आणि भुतूर माका घेतल्यानी, माझ्या लक्षात येणार नाही. तर मी म्हटलं हो डबलबारी होती ती परशुराम बुवांची. तर ते बोलले तुला समजत नाही का, काल इथे बोला, काल इथे अरुण गवळींच्या भावाची हे झालं, प्रॉब्लेम झाला, त्यामुळे डबलबारी होणार नाही. काय खोटं सांगतो, माका वरूसून खाली पर्यंत बूट बीट काढून माझा चेकिंग केल्यानी. आणि तेवढ्यात ते फोन कुठले लँडलाईनचे फोन होते आणि माझ्याकडे कार्ड होता परशुराम त्या मंडळाचा, दहीसरच्या मंडळाचा, त्या कार्ड दाखवलंय मी. आणि तेवढ्यात परशुराम बुवांच्या कोणीतरी मंडळीन तिकडे त्यांच्या तिकडे फोन केला की आमचं तबलजी इलो काय, तो हो इथे एक पोरगा आलाय, त्याला आम्ही सगळं वगैरे केलं आणि मला सांगितलं तू आता कार्यक्रम होणार नाही, तू आता जा. बाहेर आल्यानंतर माका रस्तोच कळना खयच्या बाजूक रेल्वे स्टेशन या. शेवटी त्याने मागे ह्या रस्त्याने तू आलास तसा परत जा.
आपली जी भजन कला जी आहे किंवा ही कला आहे याची गोडी आज तरुणांमध्ये आहे, पण अजून गोडी वाढावी, याच्याविषयी ओढ वाढावी म्हणून तुम्ही काय सांगाल तरुणांना?
नाही, पूर्वी सांगतो, पूर्वी एक हा, पूर्वी एक 8-10 वर्षापूर्वी बघा, भजन म्हटल्यानंतर कोण तिकडे जास्त वळत नव्हतं, बरोबर.
मालवणी चालत,
पण आता नाही, आता सोशल मीडिया इतक्या फास्ट झालेला, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी बुवा भजन हे विषय पोचलेले असत. आणि त्यामुळे आजच्या घडी मी 50 क्रॉस केलेला आहे, बरोबर ना. माझ्यापेक्षा कैक पटीने लहान लहान मुलं इतकी जबरदस्त गातात. आज तुम्ही बघा, जे लोक मार्गदर्शन करतात गुरु म्हणून, मग भजनाचं असू दे किंवा पखवाजचं असू दे, तबल्याचं असू दे, त्यांच्याकडे एवढ्या मोठी लाईन असा किंवा एकापेक्षा एक मुलं आज वाजवतात. कारण भजनाकडे सुद्धा आज तुम्ही सिंधुदुर्गात जर बघू गेलास तर सिंधुदुर्गात कुडाळ तालुका, मालवण, देवगड, सावंतवाडी त्या बाजूला बरं, पण कुडाळ तालुक्यात एवढी मुलं शिकलेली असत. स्पर्धा ज्यावेळेस असतात त्यावेळेस 10-10, 20-20 भजनं असतात. म्हणजे एवढा कल भजनाकडे वाढलेला आहे. कारण डबलबारी भजन आणि दशावतार हा मालवणीवाल्यांचा म्हणजे जीव की प्राण आहे, बरोबर ना.
हो, खरं.
त्यामुळे ह्या दोन गोष्टीत तडजोड काय नाही. भजन म्हटल्यानंतर डबलबारी असली की भयानक गर्दी होता, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च घालून लोक धावत येतात.
पण आता एवढं प्रमाण वाढलंय कार्यक्रमाचं, म्हणजे डबलबारीचे कार्यक्रम. गेल्या वर्षी तर मे महिन्यामध्ये थोडा लवकर पाऊस पडला, त्याच्या अगोदरच्या वर्षी मी 31 दिवसात 29 कार्यक्रम केले मे महिन्यात. एकही दिवस रिकामी नाही. असे मीच नाही, असे कित्येक बुवा सिंधुदुर्गातले, मग विनोद चव्हाण असतात, संदिप लोके असतात, पुजारी असतात, जोईल असतात, हे बुवा भरपूर कार्यक्रम आहेत. म्हणजेच प्रत्येकाच्या घरात भजन पोचलेला. आज तरुण पिढी भजनाकडे आकर्षिली जातात आणि डबलबारी आणि भजन, संगीत भजन हे पूर्णपणे तसं वेगळा, पण डबलबारीच्या माध्यमातून आता खूप सुधारणा झालेली आहे. त्यामुळे आमका प्रत्येक वाक्य टाकताना त्या पद्धतीतच टाकूचा लागतं. काही चुकीचं झालं तर ट्रोल होतो आम्ही, लक्षात घ्या. त्यामुळे लोकेबुवाच्या बाबतीत, माझ्या बाबतीत असा एक प्रसंग घडलेला, त्याच्यातून आम्ही माघारी येऊन परत पुन्हा एकदा प्रत्येकाच्या घरापर्यंत आम्हाला रिस्पेक्ट ओ बुवा म्हणून हाक मारल्याने आमका खूप समाधान वाटतं, लक्षात घ्या. तुम्ही विचारलात प्रश्न की तुमका देव केव्हा आठवलो, बरोबर, किंवा देवाक काळजी. माझ्या आयुष्यातलो देवाक काळजी ह्यो जर विषय बघतो, माझी डबलबारी आचऱ्याक होती दिवाळीच्या वेळेस, आणि त्यावेळी आमची गिरण होती पोहे बनवची, आणि ते पोहे बनवताना सुरुवातीक आग पेटवची लागता, ती आग पेटत नव्हती म्हणून मी त्याच्यात पेट्रोल टाकलं आणि माचीस मारले, त्याचं झोत माझ्या अंगावर येलो आणि माझी ही बाजू संपूर्ण भाजली. आणि त्याच रात्री म्हणजे ही बाजू डोळे राहिले आणि ही बाजू अजून खांद्यावर माझ्या व्रण आहे, ही बाजू सगळी माझी भाजली. आणि त्याच रात्री माझी डबलबारी आचऱ्याच्या त्या एका पुढच्या गावात, त्या आचऱ्यामध्येच एका वाडीमध्ये मंदिरात बारी होती डबलबारी, आणि माझ्याबरोबर सुनील कानशे बुवा होते. आणि तेव्हा म्हटले हे रामेश्वरा, आचऱ्याचो रामेश्वर इनामदार, हे रामेश्वरा म्हटलं माझी, मी दुपारी 3-4 वाजेपर्यंत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते कडावलच्या, आणि ते बर्फाचा सगळा चामडा गेला, माका शर्ट घालूक मिळेना. आणि म्हटलं हे रामेश्वरा माका तर कार्यक्रम करूचो हा. बाकी कारण माझा आवाज बिवाज एकदम ओके होतो, फक्त इकडनं माका जळफळाट होत होतो, मग तेव्हा शर्ट घालूक मिळत नव्हता. तेव्हा मी जाताना उघडच गेलोय, पण थंय गेल्यानंतर मी शॉल पांघरलंय आणि डबलबारी केलंय. आणि तेव्हा देवाक सांगितलं रामेश्वरा आज इज्जत आहे, कारण तिकडे तिकडे बॅनर लागलेले असतात की ह्या माणसाची डबलबारी. शेवटपर्यंत त्यांका कळला नाही की ह्या माणसानं कशासाठी, कारण ते महाराज होते त्या मंदिरात, ह्या माणसानं कशासाठी शाल घेतलेली. आणि कार्यक्रम झाल्यानंतर माझा सत्कार करूक उभं केलं आणि तेव्हा मी सांगितलंय आज तुमच्या रामेश्वराने सद्गुरूंनी वाचवले. आणि किती आहे तर मी काढल्यानंतर त्यांका समजला माझा सगळा चामडा गेलेला एवढा, आणि त्याच्यातही मी तो कार्यक्रम केलाय. ही त्या परमेश्वराच्या कृपेमुळेच माका शक्य झालं, नाही तर नाही होणार होतं शक्य. आज सोवा Aapali Sosal Vaahini देवाक काळजी ही आपली web series आणि त्या माध्यमातून तुमका कोकणात जे काही विषय असत किंवा कोकणात कलाकार जे दडलेले असत ते आपल्या माध्यमातून आपण जगदुनियेपर्यंत पोहोचवणार आहात. अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. बा देवा गणपती गजानना महाराजा.
होय महाराजा.
तर महाराजा समर्था, वर्षानुवर्षे परंपरेन तुझे आपली सेवा चाकरी आपण करतो असो महाराजा समर्था. तर भजनाच्या माध्यमातून ही जशी आम्ही आतापर्यंत सेवा केली, पूर्वजांनी केली, तशी ती पुढच्या पिढीपर्यंत परंपरा परत चालू दे आणि सगळ्यांका चांगली बुद्धी आरोग्य देऊन बरा कर रे महाराजा समर्था.
होय महाराजा. गावी येत राहा असाच. Bye bye.
चला चला, तुम्हाला सोडतो गाडी.
Thank you, thank you, thank you. आम्ही हो, चला चला. Yes yes.
गाडीने पोचूया.
अहो गाडीने आम्ही जाऊ चालत काय.
नको नको, गाडी किती चालणार, चला.
अहो गाडी. Thank you, thank you.
आ आ आ शेवट गोड करी, शेवट गोड करी स्वामी राया, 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 शेवट गोड करी. स्वामी समर्थ माझे आई ओळख राहू दे शेवट.
हो, आता हा लोभ आणि ही मैत्री आणि नातं असंच अतूट राहील.
नक्की नक्की. आणि आपल्या सगळ्या टीमचे पण स्वागत. खूप खूप धन्यवाद.
<laughs>
Ganpati Bappa Morya.
Morya.
Aapali Sosal Vaahini.